नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
शिवकालीन डम डम तलावाच्या मातीत दडले काय? माती उत्खननाची परवानगी देण्याच्या अनेक तक्रारी शेतकरीचा नावाखाली शेकडो ब्रासची रॉयल्टी व हजारो ब्रास मातीचे उत्खनन करून वीट भट्टी धारकांना होते मातीची सर्रास विक्री. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जगप्रसिद्ध वेरूळ येथील शिवकालीन असलेल्या भव्य तलावातून दरवर्षी माती माफियाकडून हजारो ब्रास मातीचे उत्खनन होत असून महसूल विभागाकडून शेतकऱ्याच्या नावावर गाळप्याची शेकडो ब्रासची रॉयल्टी काढून जेसीबी पोकल च्या सहाय्याने मोठ्या प्रमाणात रात्रीच्या वेळी मातीचे उत्खनन केल्या जात होते. रात्री होणाऱ्या या उत्खननामुळे शिवकालीन
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
असलेल्या या तलावाच्या पाळीला मोठा धोका निर्माण झाला असून प्रत्यक्षात उत्खनन होणारी ही माती शेतकऱ्यांच्या शेतात न जाता या परिसरातील सुलीभंजन, कागजीपुरा, दौलताबाद येथील वीट भट्टी धारकांना सहा ब्रास मातीचा हायवा आठ ते दहा हजार रुपयाने माती माफिया सर्रासपणे विक्री करायचे. रात्रभर पंचवीस ते तीस हायवाद्वारे ही माती वीटभट्टी धारकांना पुरविल्या जात असे. या उत्खननामुळे या तलावात मोठ मोठी खड्डे झाल्यामुळे मागील वर्षी या खड्ड्यात पडून दोन मुलांना जीवही गमवावा लागला आहे. एवढे असताना सुद्धा माती माफिया ग्रामपंचायत, जलसंधारण विभाग व महसूल विभाग यांना हाताशी धरून माती उत्खननाचा गोरख धंदा करतच असतात. ग्रामपंचायत व जलसंधारण विभागाने ना हरकत प्रमाणपत्र द्यायचे व महसूल विभागाने शेकडो ब्रास रॉयल्टीची परवानगी द्यायची व माफियांनी रात्रभर हजारो ब्रास माती उत्खनन करायची. मातीचे सुरू असलेले उत्खनन किती व ही माती नेमकी कुठे जाते यावर मात्र महसूल विभागाचे कुठलेही नियंत्रण नसायचे. महसूल विभागाचा कानाडोळा व माफियांचा सर्रास रात्रभर उद्रेक अशा प्रकारमुळे अनेक शेतकरींना याचा मोठा त्रास सहन करावा लागत असल्यामुळे महसूल व जलसंधारण
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.